असा अडकतो माशाच्या ह्याच्यात. असं पण असा काढावं लागतं त्याला. हां, मग हे जसं तसं राहतं, खात नाही मासा, पोटात जात नाही, जसं तसंच राहतं बाहेर. दुसरी पण सापडली. ही, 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 ही. तीच मच्छी. बघा, तुम्हाला डबल दाखवतो हा परत. ती असं काढलं ना, हे जसं तसं राहतंय बाजूला. दुसरा पण सापडलाय मच्छी. सगळ्यात मोठा, म्हणजे मोठा मासा सापडलाय. तर हॅलो मित्रांनो, कसे सगळे? चकुले आलता आणि म्हटला चल मासे धरायला, लय मासे सापडायला लागलेत विहिरीमध्ये. तर आता चाललोय मासे धरायला आणि घरी पण बोर होत आहे. म्हणलं जाऊया, काय त्यात, तेवढंच खायला पण होतील आणि तेवढंच भारी पण वाटेल. तर आपला चकुल्या इथे दवण्या काढतोय. सापडायला लागलेत का होय? आहेत का? खोरं पाहिजे होतं र. आणि डबल झाकून जायचं की. तर आपण मित्रांनो गांडूळ काढून घेतलेत, आता चाललोत मासे धरायला हे आणि मी. आता बघूया किती सापडतेत. ऊन झालंय खूप, पण घरी खूप बोर होत होतं म्हणून म्हटलं चला. ये हमारा गाव है, इस गाव में कोई नहीं दिख रहा. तर आपण आलो इथं नदीला. नदीला काहीच पाणी राहिलं नाहीये, सगळं आटून गेलंय. आता पावसाळ्यामध्ये पाणी येईल. सगळी गंगा उघडी पडली आहे. आता तिकडं जायचं आपल्याला, लय लांब जायचं तिकडं. हा बोलतोय की तिकडल्या विहिरीमध्ये मासे असतील, तर जाऊन बघूया, असायला पाहिजे. ऊन पण खूप पडलंय. पाणी सगळं आटलंय तर कशी झाली बघ ना नदी, सगळ्या चिरा पडल्यात. इकडं पाणी थोडंफार आहे, लय नाही इकडं. तर इकडं सापडतेत ना मासे होय. मस्त गार वारं सुटलंय. आता बघूया इथं आहेत का नाहीत. असायला असायला पाहिजेत. वरती येतात. असतील ना. तर शकुल्या म्हणते याच्यामध्ये मासे असतील. एकदा इथून येऊ तर नको तिथं, इथं पण असेल. एवढंच पाणी राहिलं आपल्या अख्ख्या गंगामध्ये, एवढंच. तर फायनली गाईज आपल्याला एक मच्छी सापडली, बघू शकतात किती भारी. तर आपण आणखीन एक गळ टाकलाय. बघूया सापडेल तितकं. मस्त सापडायला लागले मासे. एक तर सापडलाय आपल्याला.
दुसरा पण सापडलाय. ई, ई. सापडायला लागलेत मासे मस्तपैकी. हे बघा, दुसरा पण सापडलाय. मच्छी. तर आपण आणखीन टाकलं याच्यामध्ये. आईला लय सापडायलेत ना चकुल्या मासे. तर मित्रांनो, आपल्याला मासे सापडायलेत मस्तपैकी आज मस्त मासा. तीन मासे झालेत आपल्याला. सापडायलेत ना चकुले? सापडायलेत आपल्याला. पूर्ण पाणी कमी झाले, मस्त मासे सापडले. तर हॅलो मित्रांनो, परत एकदा आपल्याला आणखी एक सापडलेली आहे दिस मच्छी. चार पाच मासे सापडून झालेत आपले, तरी आणखीन आपण पकडतोय. आणखीन लागलाय वाटतं. ही मच्छी देखो देखो मच्छी. अरे फोन कसा धरू, हे बघा. आणखीन टाकलाय आपण ग. छकुल्याला पण भरपूर सापडलेत मासे, आपल्याला पण सापडलेत. बेजार झालाय. लागला. अहो, पळून जाईल बाबा पाण्यामध्ये. गेला छकुल्या पळून. छकुल्या ही मच्छी, तो मासा आपला. हां, तर बघू शकता मासा कसा सापडलाय. यो हॅनी सिंग मग मासा पळून गेलाय तिथं आता या पाण्यामध्ये. हे असं केलंय.
जाळ काढून दे.
मग आपण नाही का एक गांडूळ पकडलेत, त्याला असे लावलेत गळाला, दिसतंय ना? नंतर नाही असं टाकायचं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये टाकलं ना, ते बुडाला जाऊन बसणार. आपण मग मासे पकडूया. Wait and watch. मी दिसतोय पाण्यामध्ये ते. हाय.
ही छोटी, हे बछड आहे, छोटा पिल्लू आहे, छोटा पिल्लू. किती भारी. लहानच लागायलेत मासे यार आता, पहिल्यांदा मोठे लागलेत. हां, टाकलाय डबल गड.
खाली मोठाले आहेत मासे.
हा, खाली खाली मोठा मासे आहेत. लागला लागला लागला. माशाच्या नादामध्ये नाही का माझा फोन खाली पडेल पाण्यामध्ये. आत्ता आत्ता लागला ना, आत्ता लागला ना मासा. तडप वाळूत मासा तडपतो, तिरंगी झेंडा फडकतो. भरपूर मासे झालेत आपले, पहिले टाकलेत. पळून जाऊ नाही फक्त आपले मासे. मस्त झालं. तेव्हा याच्यावर हे पडत, थोडीशी वाळू टाकली त्यावर. खाऊन घेतले. छोटा मासा आहे. परत टाकतोय आपण. दिसतंय का तुम्हाला? असं करायला. सापडायला लागले, पण आता काय झालं काय विहिरीमध्ये भरपूर मासे आहेत, सापडायला लागले. सापडले फायनली. इथं मच्छी, 20 मच्छी, छोटी वाली. हे असा असा अडकतो माशाच्या ह्याच्यात. असं मग असं काढावं लागतं त्याला. हां, मग हे तसं तसं राहतं, खात नाही मासा, पोटात जात नाही, जसं तसंच राहतं बाहेर.
नाही ना. लहानच आहेत मासे. सापडायला लागले एक एक मासा हरवून काय. दुसरी पण सापडली. ही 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 ही. तीच मच्छी डबल दाखवतो हा परत ती. असं काढलं ना, हे जसं तसं राहते बाजूला आणि असं राहते मच्छी. हा, त्याला वाटलं दवणी घेऊन ये. हा. सांगितलं बरं. मला वाटलं नाही की मा पोरगं दवणी लावून मासे खाते. तरी पण आपण फिश धुताना साफ करतो, कारण की त्याच्या पोटातलं घाण वगैरे काढून फेकतो. तसं काय व्हिडिओ खूप मोठा होते. मी आता मच्छी पकडतो आणि नंतर ना दाखवतो.
भरपूर मासे सापडलेले आहेत आपल्याला. ओढलं का? एकदा अडकला ना निसटत नाही. एकदा गळाला अडकला ना मासा, मग निसटत नाही. 8-9 मासे सापडलेत आपल्याला, छोटे मोठे सगळे धरून. मज्जा झाली आज आपली, मस्त मासे सापडलेत. म्हणजे मोठं मासा सापडलं आहे. आज हम मच्छी फ्राय खाएंगे खाएंगे. मोठा मासा आहे. व्हिडिओच्या नादात माझे दोन मासे पळून गेलेत यार. तर भरपूर सापडलेत मासे. त्याला मासे सापडाय नाहीत, लागाय नाहीत म्हणून तिकडं चाललंय आता ते. पण आपल्याला इथंच लागायला लागले आणि इथंच थांबूया. लय का हे लागलं हाताला, दिसत असेल तुम्हाला नाही.
सापडला दिस मच्छी सापडला चकुल्या.
या खायला बरं तुम्ही मच्छी फ्राय, कारण की भरपूर मासे सापडलेत आपल्याला. तर फायनली मित्रांनो, आपल्याला मासे भरपूर सापडलेले आहेत. आता घरी गेल्यावर दाखवतो. आणि ऊन खूप झालं आहे. आता मी एकटाच चाललो आहे घरी, कारण की तो पोरगा तिकडे गेला आहे. तर मला त्याला तिकडे मोठ्याने मासे आहेत. पण मग मी सकाळी जेवण नव्हतं केलं, तर म्हटलं यार मला भूक लागली, मी चाललो. आणि तहान पण खूप लागली आणि सोबत पाणी बॉटल पण नव्हती आणली. आता जाईल घरी, जेवण वगैरे करेल आणि घरी गेल्यावर मासे दाखवेन. आता तर चाललोय मी एकटाच.
भरपूर मासे सापडले आज. चला मग आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला मासे याच्यामध्ये किती सापडलेत आणि किती नाही. बक्कळ मासे सापडलेत आज. तर आपण घरी आलो, आता बघूया आपल्याला मासे किती सापडले. तोंड हात पाय धुतलंय, पहिल्यांदा पाणी पिलं बघा पोट भरून, लई तहान लागली होती. आता बघूया मासे किती सापडलेत आपल्याला. Let's go. तर इथं मासे हे टोपलं ठेवलं इथं, भरपूर सापडलेत तसं म्हणलं तर. फायनली गाईज आपल्याला एवढे मासे सापडलेत. या खायला खूप मासे त्यामध्ये, तरी आपले दोन मासे पळून गेलेत. असल्या उन्हाचं मासे पकडून आणलेत मी. दिस मच्छी, मच्छी फ्राय करायची आणि खायची. तर बघितलंच असेल आपल्याला किती मासे सापडलेत, भरपूर मासे सापडलेत आज. या मच्छी फ्राय आता मम्मीला मच्छी फ्राय करायला लावतो आणि मस्त जेवण करतो. तुम्ही पण या खायला. चला मग इथेच आपला ब्लॉग एंड करूया. Tata, bye.